बातमी आहे रत्नागिरीमधून. दक्षिण रत्नागिरीमध्ये मान्सूनपूर्व पाऊस कोसळलेला आहे. मेघगर्जनेसह पाऊस बरसलेला आहे. लांजा तालुक्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस झाला. लांजा तालुक्यातील अनेक भागामधील बत्ती गुल झाली आहे. मेघगर्जनेसह दक्षिण रत्नागिरीमध्ये पाऊस बरसलेला आहे, त्यामुळे वीज पुरवठा देखील खंडित झालाय. कोकणामध्ये एकंदरच कोकणामध्ये मान्सूनपूर्व पावसाने जोरदार बॅटिंग केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि दक्षिण रत्नागिरीमध्ये आता पावसामुळे वीज पुरवठा देखील खंडित झालेला आहे. विजांच्या कडकडाटासह लांजामध्ये पाऊस कोसळलेला आहे. या पावसामुळे वीज पुरवठा खंडित झालेला आहे.